Hotel Samrajya family restaurant, AC non AC lodging, Punjabi dishes, fish and Chinese, शुद्ध शाकाहारी, मस्त मांसाहारी, गावरान चिकन, अनलिमिटेड थाळी, जत्रा मटन थाळी, भारतीय बैठक व्यवस्था, गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी खास सोय, पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. परमिट रूम व बिअर बारची स्वतंत्र व्यवस्था. रुपये 1000च्या बिलावर 10% डिस्काउंट. पत्ता: पेट्रोल पंपापासून 200 मीटर अंतरावर, भिवघाट, तासगाव रोड, भिवघाट. मोबाईल नंबर 9888352797, 9588381853, 9730334843.
नमस्कार, मी नंदकुमार गायकवाड. स्वागत आहे आपले आजच्या बातमीपत्रात. पाहूया चारा छावण्यासंदर्भातील.
आज करगणी येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची मूर्ती स्थापना झाली व करगणी गावाचे दानशूर व्यक्तिमत्व माननीय विजय शेठ सरगर यांच्याकडून राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी मूर्ती गावासाठी अर्पण केली. या प्रसंगी आटपाडी पंचायती समितीचे माननीय सभापती श्री हर्षवर्धन देशमुख यांनी भेट दिली. यावेळी श्री विजय शेठ सरगर यांचा फेटा बांधून सत्कार केला. उपस्थित ज्येष्ठ नेते विजयसिंह पाटील, माननीय भीमराव होनमाने, माननीय बाळासाहेब सरगर, माननीय शरद पाटील, माननीय बाळासाहेब कारंडे, माननीय विठ्ठल ढोबळे, माननीय किसन कोळेकर, माननीय भारत पाटील, माननीय विलास भंडगर, माननीय हरिदास खिल्लारी व इतर मान्यवर.